मतदारसंघ आहे आणि ही निवडणूक आपण मागे एका शिवसेनेच्या तिकिटावर लढवली. जवळपास एक 9,000 10,000च्या मतांनी दुर्दैवानं आपला पराभव झाला. तर त्याच्यानंतर आता एक वर्षाचा कार्यकाळ जवळपास संपत आलेला आहे. तर या कंधार मतदारसंघात या येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये तुमच्या समोर असं काय आहे की सर्वात मोठी विकासात्मक अडचण आपल्याला कोणती वाटते आणि ती सोडण्यासाठी आपली एक भाजपाचा एक राज्याचा आणि केंद्रात समन्वय ठेवून वागणारा नेता म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, तर त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
नमस्कार. खर तर लोहा कंधारचा जर विचार केला तर गेल्या 25-30 वर्षापासून लोहा कंधारला 50 वर्ष मागं टाकण्याचं काम इथल्या आत्ताच्या लोकप्रतिनिधींनी खरं तर केलं गेलंय. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. मी जेव्हा वाड्या वस्त्यावर, तांड्यावर, गावागावामध्ये जातो आणि तिथलं चित्र बघतो, आजही अनेक गावाला जायला रस्ता नाही, प्यायला पाणी नाही, लाईट नाही, चित्र या मतदारसंघातलं आहे. आणि मला प्रामाणिकपणानं असं वाटतंय की कंधार सारखं जे इतिहासकालीन जे शहर आहे ते संध्याकाळी 6:30-7 वाजता बंद होतंय, ते शहर हे संध्याकाळी 10 वाजेपर्यंत तिथलं मार्केट चालू झालं पाहिजे. याच्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टी म्हणून माझा हा पुढच्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे. आणि जे या तालुक्याचं जे लबाड नेतृत्व आहे, म्हणजे प्रत्येक वेळा भडंग भाषण करायचं, लोकांना खोटं आश्वासन द्यायचं आणि त्या आश्वासनाच्या भोवतीच 25-30 वर्ष ज्या माणसाने गुरफटून ठेवलं आणि या मतदारसंघाला 50 वर्ष मागं ठेवण्याचं काम केलं, दुर्दैवानं तो माणूस आज खरं म्हणेल मी ती आज ऍक्सिडेंटली निवडून आलेला ग्रस्त आहे, ऍक्सिडेंटली. आणि ऍक्सिडेंटली निवडून आलेला माणूस आज या मतदारसंघामध्ये या गोष्टी करतोय की मी या मतदारसंघामध्ये एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. माझं या निमित्तानं प्रश्न आहे, लक्षात ठेवा, लोकांना किती निधी आणला याच्याशी गरज नाही. माझ्या गावाला आज रस्ता झालाय की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. माझ्या गावाला पाण्या पिण्याची सुविधा मिळाली की नाही हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मिळतंय की नाही हा सगळ्यात महत्वाचा गोष्ट आहे. हा विकास खरं तर दुर्दैवानं या मतदारसंघामध्ये ज्या माणसाच्या चुकीच्या वागण्यामुळं आज ज्या माणसाला फक्त एकच समजते, राजकारणामधून आपल्या स्वतःची उपजीविका करायची, कमिशन काढायचं, निधी आणला की त्याच्यामधून टक्केवारी करून स्वतःचं कुटुंब जगवायचं, याच्याशिवाय चिखलीकर आणि कुटुंबाला काही जमलं नाही. हे खरं तर दुर्दैवानं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
स्थानिक आमदारांच्या बद्दल आपण बोलताय, ते 30 वर्षापासून जिल्हा परिषदच्या राजकारणाच्या माध्यमातून, 2 वर्षे दोन टर्म विधानसभेच्या माध्यमातून, एक वर्षे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार म्हणून त्यांचे टर्म राहिलेले. आपण पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाचे गटनेते म्हणून तिथं काम केलेलं आहे. पण मतदारसंघात चर्चा होते आणि तुमचे विरोधक म्हणण्यापेक्षा महायुतीचेच नेते बोलायला लागतात की पुण्याचं पार्सल आहे, पुण्यालाच पाठवलं किंवा मग त्यांचा आपण उपभोग तुम्ही कसा घेतला, असे काही तुमच्याबद्दल वक्तव्य काही लोक मतदारसंघात करतात, त्यांना काय सांगणार?
खर तर 5 वर्षे ही मंडळी हेच बोलत होती माझ्याबद्दल, मी पुण्याचं पार्सल आहे, पुण्याचं पार्सल आहे. मी खर तर या मातीमध्ये जन्मलो, माझे आई वडील या गावात राहतात, या तालुक्यात राहत आहेत आणि खर तर मी पोट भरण्यासाठी या ठिकाणी केलो. परंतु जी नेते मंडळी मला पुण्याचं पार्सल म्हणून हेनवण्याचं काम करत आहेत, मी पुण्याचं पार्सल नाही, मी नांदेडचा, लक्षात ठेवा. आणि या लोहा तालुक्यातल्या कंधार तालुक्यात जन्मभूमीमध्ये मी जन्मलो, लक्षात. आणि माझ्या मनाला दुर्दैवानं असं सांगावं असं वाटलं की 25-30 वर्ष, 30-30 वर्ष तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेपासून 2 वेळा 3 वेळा विधानसभा असेल, त्याच्यानंतर लोकसभा असेल, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी स्वतःला एक स्वयंभू नेता समजताय आणि या मतदारसंघाला विकासापासून का दूर ठेवला, माझा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि मी पुण्याहून एवढ्यासाठी या ठिकाणी आलो, मी पुण्यावरचं माझ्या राजकारणावरचं मी फुल्ली मारून या ठिकाणी एवढ्यासाठी आलो की माझ्या गावातल्या, माझ्या मायभूमीच्या, माझ्या कर्मभूमीतल्या, माझ्या जन्मभूमीतल्या लोकांना आज या विकासापासून ज्या माणसाने दूर ठेवलेलं आहे त्यांना विकासाचा एक किरण दाखवता येईल का, यासाठी खरं तर माझं सगळं आयुष्य सोडून देऊन मी या ठिकाणी माझ्या जन्मभूमीमध्ये गावागावामध्ये करतोय. आणि मी तुम्हाला आज एकच गोष्ट सांगतोय, त्यांना शल्य आहे सगळ्यात मोठं, ज्यांनी पुण्याचं पार्सल म्हणणारा नाही, माझं शल्य आहे. त्यांना असं वाटलं होतं की विधानसभेची निवडणूक झाली की मी माझा बाडा बिस्तारा गुंडाळून आणि माझ्या पुण्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राजकारण करेल. पण मी ज्यावेळेस मी पुण्यामध्ये 5 वर्षापूर्वी 6 वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात केली, मी त्याच दिवशी सांगितलं होतं माझ्या आयुष्याचा शेवट सुद्धा या तालुक्यामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. मी माझ्या आयुष्याचा शेवटचा श्वास माझ्या लोहा कंधार आणि नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे. त्यामुळे कोण काय म्हणते याचा मी कधीच विचार नाही करत, कारण त्यांना लबाड बोलण्याशिवाय दुसरं काय शिकवलं. लबाडाची PhD जर कोणाला मिळाली पाहिजे तर या तालुक्यामध्ये नाही, या जिल्ह्यामध्ये प्रताप चिखलीकरला लबाडाची PhD मिळाली पाहिजे. एवढं लबाड बोलून ज्या माणसानं वर्षानुवर्षे गेले 30 वर्षे या मतदारसंघातल्या लोकांना वेड बनवण्याचं काम केलंय, फसवण्याचं काम केलंय. आणि आज बघितलं की मध्ये एकेकाळी असंच म्हणत होते 1,10,000 ना 1,60,000 मतं माझ्याकडे आहेत. अरे 1,60,000 नाही, आज तुम्ही नशिबाने निवडून आले. मी म्हणणार नाही मशीननं निवडून आले का इलेक्शन आमच्या अधिकाऱ्यांच्या फेवरमुळे निवडून आले. खरं तर या पुढच्या काळामध्ये सगळ्या निवडणुकीला तुमची जागा ही या ठिकाणची मतदारच दाखवणार आहेत. त्यामुळे ते ज्या आविर्भावामध्ये आहेत, आम्ही जिंकलोय. आणि मी आजही म्हणतो ना, तुम्ही ती या निवडणुकीमध्ये 8-9 हजारांना जिंकून सुद्धा आज तुमच्या चेहऱ्यावर आनंदाचा एकही लवलेश नाही, हे तुमचा पराभव दाखवतोय, लक्षात ठेवा. आणि हा पराभव पुढच्या काळामध्ये चिखलीकर आणि कुटुंबाला निश्चितच पुढच्या काळामध्ये याही पेक्षा भयान पद्धतीने खरं तर पुढच्या काळामध्ये पराभवाला सामोरं जावं लागणार आहे.
कुठलीही राजकीय पार्श्वभूमी कुटुंबात नसताना सगळ्या गोष्टी ह्या पाहत असताना, घडत असताना, पुण्याच्या राजकारणामधून थेट विधानसभेमध्ये येत असताना एक जे नाव झालंय एकनाथ दादा पवार, त्या नावाचं वलय मतदारसंघामध्ये उमटत असताना, अस्तित्व दिसत असताना काही राजकीय मंडळी का असं स्टेटमेंट देत आहे की एकनाथ पवार हे नांदेडच्या शिवाजीनगरचे निष्णांत वकील आहेत, असं का म्हणतात?
अरे, नांदेडच्या खरं तर शिवाजीनगरचे निष्णात वकील असण्याचं खरं तर तुम्हाला माहित आहे, कारण तुम्ही शिवाजीनगरच्या सानिध्यामध्ये अगदी मोठे साहेब शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून ते अशोक चव्हाणांच्या घरी आज या ठिकाणी तुम्ही चहा पाणी देत होते. इथला तालुका, इथला जिल्हा विसरलेला नाही. खर तर मी तर 35 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आणि तुमच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायची म्हणून मला उद्धव साहेबांच्या शिवसेनेचं उबाठाचं तिकीट घेऊन लढवावं लागलं, लक्षात ठेवा. मला तर भारतीय जनता पार्टी सोडायची गरजच नव्हती. आणि अशोक चव्हाण साहेबांचा प्रवेश हा मागच्या वर्षभरातला काळ आहे आणि मी माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये, माझ्या पक्षाच्या विरोधामध्ये जो जो वक्तव्य करल, मग त्यांनी काही म्हटलं तर चांगली कुठली वकिली करतोय. मी भारतीय जनता पार्टीचा एक निष्णात वकील आहे आणि भारतीय जनता पार्टीला जो जो माणूस डॅमेज करायचा प्रयत्न करेल, भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला डॅमेज करण्याचा प्रयत्न करेल, त्या विचारसरणीच्या त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मला काही म्हटलं, माझ्या विरोधात काही मला विश्लेषण लावलं, मी त्याची चिंता नाही करत. कारण मी या पार्टीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी दगड मारत होते ना, अशा काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन काम केलेलं आहे. मी काय सत्तेसाठी आज हा पक्ष, उद्या तो पक्ष, परवा तिसरा पक्ष, परवा चौथा पक्ष आणि अभिमानाने सांगायचे की माझ्या आयुष्यामध्ये मी सगळेच पक्ष बदलले. हे भूषण तुम्हाला वाटते पक्ष बदलण्याचं? खरं तर या मतदारसंघामधल्या लोकांना लबाड बोलून तुम्ही राजकारण करता, तर लबाडाचं राजकारण पुढच्या काळामध्ये संपवण्यासाठी मी या ठिकाणी पायरून उभा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय म्हणतंय याची मी चिंता नाही करत. मी एकच गोष्ट विचार करतो की या मतदारसंघामधला जो सर्वसामान्य माणूस आहे, जो गरीब माणूस आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, शेतमजूर आहे, या सगळ्या माणसांसाठी मला पुढच्या काळामध्ये काम करायचंय. इथली बेरोजगारी मला संपवण्यासाठी काम करायचंय. इथल्या वाड्या वस्त्याला तांड्यावर रस्ते चांगले झाले पाहिजे याच्यासाठी मला काम करायचंय. इथल्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी काम करायचंय. इथल्या गरिबांना चांगल्या हॉस्पिटलच्या सुविधा मिळाल्या पाहिजे याच्यासाठी मी माझं आयुष्य वेचणार, लक्षात ठेवा. त्यामुळे खोटं बोलणाऱ्यांनी या मतदारसंघाची जी वाट लावली ते गेल्या 30 वर्षामधलं आज जर चित्र या मतदारसंघाचं बघितलं, अत्यंत भयान चित्र, म्हणजे कंधारला अंधारामध्ये ठेवण्याचं काम चिखलीकर कुटुंबांनी केलं, हे खरं तर डोळ्यासमोर आजही आपल्याला माहित आहे. आणि आजही चिखलीकर एवढं खोटं बोलतोय, लक्षात ठेवा, की मी या कंधारला जोडणारे रस्ते देतो, मी कंधारला हायवेवर आणायचं का? मी एवढे वर्ष का झोपा काढत होते का तुम्ही? आज तुम्हाला दिसते का? गडकरी साहेबांची एकनाथ पवारांनी भेट घेतल्यानंतर तिन्ही नॅशनल हायवे कंधारला जोडायचं काम मी ज्यावेळेस आदरणीय गडकरी साहेबांच्या मागे लागतोय, तुम्ही एकनाथ पवारांनी पत्र दिलं आणि त्याचा पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला आज हे चित्र दिसायला लागलं का? चिखलीकरांना माझं एकच आव्हान आहे, खोटं बोलणं बंद करा.
खरं बोलून या मतदारसंघातल्या लोकांना दूध का दूध आणि पाणी का पाणी सांगा. तुम्हाला जर खरंच या तालुक्यामध्ये एवढा निधी आणला, एवढे पैसे आणले 30 वर्षामध्ये, हे जर केलं, त्यांना माझं आव्हान आहे, अर्ध्या रात्री आव्हान आहे, तुम्ही आजही माझ्याबरोबर गावागावामध्ये चला, वाड्या वस्त्यावर तांड्यावरचं चित्र बघा. भयान आणि भीषण चित्र आज चिखलीकरांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. हे डोळ्यासमोर दाखवण्याचं काम पुढच्या काळामध्ये मला या ठिकाणी गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावर, तांड्यावर जाऊन हे करावं लागणार आहे. आणि तुमच्या कामाचा विकास काम, विकास काम केलं म्हणतेच भांडाफोड या तालुक्यातल्या, या मतदारसंघातल्या लोकांच्या समोर मला करायचं आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या माणसाने या मतदारसंघामध्ये फसवून जे काम केलेलं आहे, लक्षात ठेवा, आज त्यांना ऍक्सिडेंटली आमदारकी मिळालेली, ऍक्सिडेंटली मी म्हणतोय, ते सर्टिफिकेटचे आमदार आहेत. आणि वस्तुस्थिती जर बघितली, आज या ठिकाणचं मला बी 61-62 हजार मतं मिळाली, तुम्हाला 70,000 मतं मिळाली. फार काय तुमचा माझा डिफरन्स नाही. आज तुम्ही एका बाजूने म्हणत असाल की मनोजदादा जरांगेच्यामुळे मला मतं मिळाली असतील, ठीक आहे, मनोजदादा जरांगेच्यामुळेही मला मतदान मिळालं, मी म्हणणार नाकारू शकत नाही, परंतु या मतदारसंघामधल्या लोकांना तुम्ही नको होतो हेही कटू सत्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आज गावागावामध्ये जाणं, तिथल्या लोकांना सांगणं की तुझ्या बूथवर किती मतं मिळाले, तुझ्या गावाने माझ्या पाठीमागे उभं नाही राहिलं. अरे हे आज तर थोडे थोडे तर मतं मिळालीत. पुढच्या 5 वर्षाच्या वर्षभराचा जर काळ बघितला तर मागच्या आमदाराच्या कामाचे तुम्ही नारळ फोडून आज खोट्या पद्धतीने सांगताय. मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय, परवा 55 लाखाच्या कामासाठी कंधार शहरामध्ये कार्यक्रम घ्यावा लागला. आज चिखलीकरांच्या मध्ये जर हिंमत असेल, गेल्या 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी लावलेले अनेक बोर्ड कंधारला आहेत. मुस्लिम समाजासाठी त्या ठिकाणी लग्न लावण्यासाठी कार्यालयाची गोष्ट असेल, राम मंदिराच्या ठिकाणी राम मंदिराला आम्ही एवढा निधी दिला, त्याचा कुठं काम गेलं? बोर्ड लावण्या एवढं जर तुम्ही जर काम करून जर बिल देऊन जर स्वतःच्या कुटुंबाची पोट भरण्याचं साधन जर निर्माण करणार असाल, किती दिवस या मतदारसंघामधल्या लोकांना फसवताय? तर माझी या निमित्ताने लक्षात ठेवा की या ठिकाणी आव्हान आहे, या मतदारसंघामधल्या लोकांना आता खोटं बोलण्याचा राजकारणाचा कंटाळा आलेला आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, लोक ज्या दिवशी लोकांच्या भावनांचा उद्रेक होईल ना, त्या दिवशी चिखलीकरांना पळता भुई थोडे होईल. या मतदारसंघामधलं चित्र आहे.
आता वारंवार आपण.